दुकानाच्या पाट्या मराठीत असून फायदा नाही, तर दुकानदार सुद्धा मराठी असला पाहिजे. या उद्देशाने आपण thirty days thirty day business explore सिरीजमध्ये आज आपण आलो आहोत
गावकरी ढाब्यावरती. त्यांचे ओनर आहेत गणेश कदम. आता आपण आलो आहोत कल्याणमधील सुप्रसिद्ध असे अस्सल कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा मिळणारे ठिकाण म्हणजे गावकरी dhaba. जय शिवराय दादा.
जय शिवराय.
वर्षापासून तुम्ही हा बिझनेस करताय?
हा बिझनेस आमचा वडिलोपार्जित आहे. माझ्या वडिलांपासून आम्ही हा बिझनेस करतो. मी स- मी जॉब करायचो, त्यानंतर मी सुद्धा आता हा बिझनेस करतो.
तुमचा वार्षिक टर्नओव्हर किती?
वार्षिक टर्नओव्हर पंचवीस ते तीस लाखपर्यंत असतो.
या बिझनेसमध्ये तुम्हाला प्रॉफिट मार्जिन किती?
या बिझनेसमध्ये तसं पाह- पाहायला गेलं तर शंभर टक्के मार्जिन आहे, तर तुम्ही स्वतः मेहनत घेतली पाहिजे.
या बिझनेससाठी सेटअप खर्च किती लागतो?
या बिझनेससाठी साधारणतः जर का तुमची स्वतःची जागा असेल तर एक दोन अडीच लाखापर्यंत तुमचा हा बिझनेस चालू होऊ शकतो. आणि जर तुम्ही भाड्याने घेणार असाल तर पाच सहा लाख रुपयेपर्यंत तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आहे.
हा बिझनेस करण्यासाठी कुठल्या स्किलची जास्त गरज आहे?
या बिझनेससाठी एकतर तुम्ही तुमची प्रचंड मेहनत घेण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे आणि ते असेल तर तुम्ही हा बिझनेस शंभर टक्के लोकांना सोबत घेऊन करू शकता.
हा बिझनेस कुठल्या टाईपच्या लोकांनी चालू करावा?
हा बिझनेस ज्यांना या hotel क्षेत्राची आवड आहे, hotel व्यवसायाची आवड आहे, या लोकांनी आणि प्रचंड मेहनत घेण्याची इच्छाशक्ती असेल तर या लोकांनी हा बिझनेस करावा, अन्यथा या बिझनेसमध्ये लोकांनी पडू नये.
नवीन कोणी हा बिझनेस चालू करणार असेल तर त्याला तुम्ही काय टिप्स द्याल?
परत मी त्याला हीच टिप देईन की तुझ्यामध्ये जर का प्रचंड इच्छाशक्ती असेल हा बिझनेस करण्याची तर तर आणि तरच या बिझनेसमध्ये उतर.
मेहनत करा, त्याशिवाय यश तुम्हाला भेटणार नाही.
शंभर टक्के.
करा गावकरी ढाब्याला. मी या बिझनेसचे सर्व डिटेल्स तुम्हाला पर्सनली पाठवतो. त्यासाठी व्हिजिट करा या ढाब्याला आणि फॉलो करा.
Aapla Bhushanला.